कोर्टामध्ये सुनावणी पार पडली एमसीआर झालाय काय झालं आणि तुम्ही मिनिटाची वेळ मागितली होती भेटायला काय भेटलं आणि काय सर जे बोलले ते आम्ही डायरेक्ट आता सांगू शकत नाही सुमित सर आम्ही जर कोर्टापुढे बोललोय आम्हाला भेटायचं का होतं जे आरोपीची कहाणी आहे ती आम्हाला माहिती करू शकते कारण बेल साठी आम्हाला महत्वाची फक्त न्यायालयाने कस्टडी आज झालेली त्याला चौदा दिवस एमसीआर भेटलेला आहे आता पुढली कस्टडी आल्यानंतर चालू राहील सर तुम्हाला केलेला आहे सध्या आरोपी याची रवानगी एरवडा कारागुरी इथे केलेली आहे त्यानंतर आरोपी सोबत जास्त काही बोलता आलेलं नाही आणि त्याबाबत आता काय आम्ही सांगू शकत नाही जे काय आमचं आर्ग्युमेंट असेल ते आम्ही बेल अप्लिकेशन फाईल करण्याच सांगा साहेब मागच्या वेळेस कोर्टामध्ये तुम्ही साडेसात हजार रुपयाचे पैसे घेतल्याचा दावा बाहेर येऊन माध्यमांसोबत केला होता तुम्ही आतमध्ये मध्ये कोर्टामध्ये हा दावा केला होता का बेंच समोर दुसरी गोष्ट केला नव्हता तुमच्या इथिकल प्रॅक्टिस मध्ये हे बसतं का अशा पद्धतीने कोर्टात आर्ग्युमेंट न केलेली गोष्ट रेकॉर्ड नसलेली गोष्ट बाहेर येऊन तशी भासवली तुम्ही की साडेसात सविस्तर घेणार समोर फॅमिली सुद्धा येणार आहे त्यासमोर त्या ठिकाणी पत्र बाहेर त्या ते बाहेर बी त्या ठिकाणी आम्ही त्यावेळेस सांगितलं आहे त्यावेळेस हे सांगितलं की आरोपीने तिने दिलेली माहिती बद्दल माहितीनुसार सांगितलं आरोपीचे वकील म्हणून जेव्हा न्यायालयात झालेल्या सुनावणीची माहिती द्यायला बाहेर येतो तेव्हा जी गोष्ट तुम्ही आतमध्ये सांगितलीच नाही बेंच समोर ती गोष्ट बाहेर येतात त्यामध्ये का सांगितली आर्ग्युमेंट झालं त्यानंतर ना आम्ही आरोपी सोबत बोललो मैपान कोर्टाची बाबा घेऊन त्यानंतर आरोपी दिलेली माहिती ती आम्ही आरोपीने दिलेल्या माहितीवरून सांगितले आरोपीने दिलेली माहिती आधी तुम्ही न्यायालयाला सांगणं अपेक्षित असतं तुम्ही ते न्यायालयाला न सांगता आरपी सोबत बोलणं झालं आमचं उल्लंघन आरोपीसोबत जे बोलणं झालं आरो, ते आरोपी नंतर न झालेलं आहे त्यानंतर लगेचच त्या ठिकाणी आरोपीला घेऊन गेले जेव्हा ऑर्डर झाली सर तुमच्या प्रश्नाचं उत्तर असेल जेव्हा ऑर्डर झाली आम्ही परमिशन घेतली तुमच्यातले सगळे होते मीडियातले जेव्हा बॉलर मेहबान कोर्टावर पावर नव्हती म्हणजे वेळच नव्हता आम्हाला दोन मिनिट बोलून दिली त्यांना जे सांगितलं त्यांनी जे सांगितलं ते आरोपीच्या सांगण्यानुसार सांगितलं इथिकल प्रॅक्टिकल हे जे तुम्ही बोलता सर इथल प्रॅक्टिकल जे म्हणता सर जेव्हा सगळं झालं कोर्टाची परमिशन घेतली जेव्हा झाल्यानंतर परमिशन घेतली जेव्हा आर्ग्युमेंट संपतं तेव्हा पार्ट नसतो आमचा काय सांगायचं झाल्यानंतर माध्यमांनी विचारलं की तुमचं बोलणं काय आलं म्हणून आमच्या सहकार्यांनी जे माध्यमात बोलणं झालं आरोपीचं ते सांगितलं त्यात चुकीचं आणि इथिकल पॅटर हा चुकीचा प्रश्न आहे सर आम्ही आम्ही प्रशिक्षा घेऊ आणि व्यवस्थित उत्तर देऊ तुमचं व्यवस्थित उत्तर देऊ सर आम्ही कोर्टामध्ये आम्ही सगळे त्या आर्ग्युमेंटला उपस्थित होतो कोर्टामध्ये पैसे घेतल्याचा किंवा दिल्याचा सर मग तो सर तुम्ही कोर्टात होता तुम्ही कोर्टात मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो सगळ्यांना बाहेर निघा कोर्ट बोललो होत हा ते प्रश्न होता त्याच्यानंतर आम्ही परमिशन घेतली मी स्वतः परमिशन हे तुम्ही ऐकलं परमिशन घेतलं दोन मिनिटं किती बोलायला डायरेक्ट सगळ्यांना बाहेर काढलं आम्ही कधी कोर्टाला सांगू जेव्हा कोर्टाला सही होती कोर्टाला सांगितलं माझ्या माझ्यानं ते आल्यानंतर आरोपीच्या सांगण्यानुसार सांगितली की माझ्याला असं सांगितलं तुमचं म्हणणं आहे की प्रॅक्टिस आहे जे असं आमतो सांगतो प्रश्न घेऊ हो ना पूर्ण होऊ द्याल की तुमचा प्रश्न होता पण साधा प्रश्न आहे जी गोष्ट तुम्ही कोर्टामध्ये सांगितली नाही ती गोष्ट तुम्ही कोर्टातून तुम बाहेर येऊन माध्यमांसमोर कोर्टात सांगितल्याचं भासवलंय तर ही एथिकल प्रॅक्टिस आहे का आम्ही सांगितलं नाही मी मी तर ता। मी वैयक्तिक सांगितलं नाही मग आता माझ्याकडे घेत माझं जॉईंट सर माझं जॉईंट वकील पत्र आहे सर माझं आम्ही ज्या वेळेस मीडियाने आम्हाला विचारलं की आरोग्य मी प्रश्न परत विचारतो मग आपण उत्तर द्या आता तुम्हाला स्पेसिफिक प्रश्न आहे तुम्ही माध्यमांना पहिल्या दिवशी जेव्हा दत्ता गाडीला न्यायालयात हजर केलं त्या दिवशी तुम्ही आरोपीने आणि पीडित महिलेनं संगनमताने तो इंटरकोर्स केला असं न्यायालयासमोर सांगितल्यानंतर साडेसात हजार रुपयाचा सा उल्लेख कोर्टात तुम्ही केला नाही मात्र बाहेर आल्यावर तुम्ही माध्यमांसमोर असं भासवलं की तुम्ही आतमध्ये न्यायालयात आर्ग्युमेंटमध्ये हा मुद्दा बोलला आणि तो मुद्दा आर्ग्युमेंटच्या घेण्यात आला मी गोष्ट प्रॅक्टिस त्या ठिकाणी आर्विड मध्ये घेतला असं कधी म्हणलेलं नाही त्याच्यामध्ये ज्यावेळेस मला मीडियाने प्रश्न विचारला की त्या ठिकाणी आरोपी सोबत काय बोलणं झालं का आरोपीने दिलेल्या माहितीवर मी त्या ठिकाणी सांगितलं आम्ही असं म्हटलेलं नाही की आर्विड मध्ये आम्ही ते घेतले बरं आरोपीने दिलेली माहिती ही न्यायालयाच्या रेकॉर्ड वर माध्यमांसमोर थेट सांगणं हा एथिकल प्रॅक्टिसचा भाग आहे का त्या ठिकाणी आम्हाला ज्यावेळेस मीडियाने विचारलं त्यावेळेस आम्ही ते सांगितले सविस्तर पत्रकार आहे आरोपीचे घरच्यासोबत येणार आहे त्यावेळेस सांगतोय त्या ठिकाणी आरोपीने दिलेल्या माहितीवरून आम्ही ती माहिती दिली त्यावेळेस मीडियाने विचारलं की आरोपी काय बोलणं आणि ज्यावेळेस ज्यावेळेस त्या ठिकाणी आमचं सोबत बोलणं झालं होतं त्यावेळेस आमचं आर्ग्युमेंट कंप्लीट झालेलं होतं आणि मेहरबान कोर्टाच्या आम्ही त्यासोबत बोललो होतो आणि मीडियाने विचारला प्रश्न म्हणून आम्ही त्या ठिकाणी सांगितले आणि पत्रकार परिषद नाही बाजू मांडायची आहे कारण तुम्ही याच ठिकाणी त्या दिवशी बोलले होते पत्रकार परिषद सविस्तर तुम्ही असं बोलून जाऊ आरोपीच्या घरच्या नाही त्यांची बाजू मांडायची सर्व